अरविंद सावंत यांनी देखील आता राहुल नार्वेकर यांच्यावर चांगलीच टीका केल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांनी म्हटलं आहे की या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आहे त्या घटनेला रोज पायदळी तुडवलं जात आहे. त्या घटनेमध्ये असलेल्या तरतुदींचं देखील उल्लंघन केलं जात आहे. न्यायाला तेव्हाच किंमत मिळत असते जेव्हा तो निकाल हा वेळेवर दिला जातो. राहुल नार्वेकर यांनी आधी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा असं देखील अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे.
सर, अ, शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल अ, तुमच्या विरोधात लागलेला आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टात देखील गेलेला आहात. आज जनता न्यायालयाचं अ, तुम्ही आयोजन केलेलं आहे, थेट जनतेत जात आहे, काय प्रतिक्रिया?
मला वाटतं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी अतिशय समर्पक शब्द वापरलाय, जनतेचं न्यायालय. का असा विचार आपण करा, कारण या देशामध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिलेली आहे त्या घटनेला रोज पायदळी तुडवलं जातंय, त्या घटनेमधल्या असलेल्या तरतुदींचं उल्लंघन केलं जातंय, त्यावर वेळीच न्यायाला केव्हा किंमत असते, तो वेळीच दिला तर. म्हणजे मी आता एक उल्लेख केला, जातीची खोटी प्रमाणपत्र देणाऱ्या लोकांचे न्याय तुम्ही पाच पाच वर्ष लावणार नाही, मग न्याय कसला देता तुम्ही?
महत्वाचे नेते आपल्यासोबत आहेत, शिवाजी देसाई सध्या भास्करजी, तुम्ही सांगा की आजच्या महापत्रकार परिषदेचं महत्व तर सगळे जाणून घेतच, मात्र राहुल नार्वेकर लगेच महापत्रकार परिषदेला उत्तर देणार आहेत, पुन्हा त्यांना उत्तर दिलं जाणार आहे.
म्हणजे त्याला संबंध पाच वर्षाचा कार्यकाळ काढता. तसंच पात्रते अपात्रते जेवढा विलंब करताय, justice delayed is justice denied अशी इंग्रजी म्हण आहे, म्हणूनच या न्यायालयात जायचंय
जय महाराष्ट्र.
तिला आम्ही महत्व देत नाही, देणार नाही.
आणि त्या न्यायालयात उद्धवजी येणार, आम्ही त्यांचीच वाट पाहतो.
राहुल नार्वेकर देखील
राहुल नार्वेकर
फक्त पाच
या पत्रकार परिषद घेणार
हे आता
मिनिटामध्ये
आहेत.
विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि
पत्रकार परिषदेत राहुल नार्वेकर.
त्याची काय संबंध आहे, त्यांना काय करते त्यांना म्हणून
अध्यक्ष या नात्याने आम्ही त्यांचा मान राखतो.
आजच्या
परंतु राहुल नार्वेकर जर आमचे
अध्यक्षपदाचा राजीनामा द्या आणि रोज पत्रकार परिषदा घ्या.
Thank you sir.
ऐतिहासिक.
पक्षप्रमुख माननीय